गवळण मी रचवलेली आहे ती आणि आपली गोड भाषेत रचवली आहे. गोड भाषा कुठली आपली? हा. हम्म. तर कृष्ण गेलेला असतो चंदू लगोरी खेळायला, लगोरी खेळायला गेलेला असतो. सगळे सवंगडी होते बरोबर. बराच वेळ झाला. मग यशोदेला काळजी वाटायला लागली. मग यशोदा तिथे आली त्या खेळाच्या जागेवर आणि ती विचारते कोणाला? पेंद्याला. ती काय म्हणते? अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो तुम्ही अडखळतास की ते माका कळत नाही. सगळे मालवणीच असाच ना. अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा. गेलो भूतकाळ आणि गेलो म्हणजे भूत प्लस वर्तमान. गेलो हा आणि गेलो सकाळी, आता खेळाक सकाळी गेलो हा आणि तो गेलो तर रवलो खंय. अरे पेंगड्या माझं करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा. हा मग मग पेंगडो काय म्हणता? घे माई काय सांगाव तुका, ह्या त्या घोंगडा खंय ठेवलेला ना. गे माई काय सांगाव तुका, त्या कालियाच्या डोहात गेलो ठेवून ह्या घोंगडा. त्या कालियाच्या डोहात गेलो हा. आणि तो नंतर मग नाचत वर येत होतो काय सर्पाच्या टकलीवर. हा हा गे माई काय सांगाव तुका, त्या कालियाच्या डोहात गेलो ठेवून या घोंगडा. गे माई काय सांगाव तुका, त्या डोहा गेलो घेऊन या कोंबडा. हे माये काय सांगाव तुका त्या कार्याचा डोहा गेलो घेऊन या कोंबडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या वांगडा. सगळ्या समोरसून गेलोच कसो, सगळ्या समोरसून गेलोच कसो, सगळ्या समोरसून
गेलोच कसो, सगळ्या समोरसून गेलोच कसो,
सगळ्या समोरसून गरे जाणे द ब ध म प ध प म प म ग रे म ग रे सा नि रे सा सा ग रे म ग प म ध प ध म प नि रे ग रे सा नि सा रे ग म प ध नि सा रे ग रे सा नि ध प प ध रे सा रे नि सा सा नि ध प प ध सा. सगळ्या समोरसून गेलोच कसो, हा
सगळ्या समोरसून गेलोच कसो, सगळ्या समोरसून गेलोच कसो.
तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो,
तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो, तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो,
तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो,
तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो, तुम्ही मोठे असान त्याका धाडलाच कसो.
पेंदो इलो घराकडे आणि सांगले ना आम्ही खेळायला जातो हा, आणि आता तुम्ही त्याची बाजू घेत नाही. काय तुम्ही मोठे असाल, तो लहान ना, हे मोठे सगळे, तुम्ही मोठे असाल त्याका धाडलाच कसो,
तुम्ही मोठे असाल त्याका धाडलाच कसो, तुम्ही मोठे असाल त्याका धाडलाच कसो.
अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या
वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुझ्या वांगडा.
चंडूल गोरी डाव मांडलो,
चेंडू लगोरी डाव मांडलो, चेंडू लगोरी डाव मांडलो,
चंडूल गोरी डाव मांडलो, चंडूल
गोरी डाव मांडलो, चेंडू लगोरी.
डाव मांडलो.
पहिल्याच फटक्यात तो हात उडालो.
पहिल्याच फटक्यात डोहात उडालो. पहिल्याच फटक्यात डोहात उडालो.
नाटकी त्याका त्याचमुळे म्हणतं रामाक कोण नाटकी म्हणता काय बघा, कृष्णाचीच नाटकी म्हणतात. हा, आणि कृष्ण टेढ्या पायाचो असा. कशाक नाटक केलं नसतात त्यांना. तो तो कालिया सगळा यमुना विष बाधा करून सगळ्या जनावराला मारायचो, सगळं मरायची ते. मग त्याला धडा शिकवण्यासाठी, आता धडा शिकवण्यासाठी सगळ्यांना मारलं त्याने. तो धेनुकासूर होता, तो बछड्याचा सोंग घेऊन आला. धेनुकासूर म्हणजे काय, त्याची आयडिया काय, बछड्याचा सोंग घेऊन गेला की कृष्ण गाईला मानतो. कृष्णाला तीन गोष्टी अतिप्रिय आहेत, गाय, गंगा आणि गीता. त्याच्यामुळे त्याला माहीत होतं बछड्याचं सोंग घेऊन जाऊया. पण तू बछड्याचं आणलं तरी तुका कृष्ण ओळखता ना तुझं कोणाचा जन्म तुला, अरे प्रत्येक प्राणी मात्र जन्म त्याचा, तो काय माणसाचा सुद्धा काय. तर त्याने काय केलं, तो गेला खाली आणि त्याला धडा शिकवला, रगडलं चांगलं आणि चल आता वरती पाण्यावर, आणि वर त्या फणांवरती नाच करीत आला वरती आणि त्याला बजावलं, इथे तू राहायचं नाही. द्रोणागिरी पर्वतामध्ये त्याला जागा दिली कालियाला. बाकी सगळ्यांना मारलं, त्याला का नाही मारलं? कारण तो यमुनेचा पुत्र आणि यमुना ही कृष्णाची पत्नी. फार नाटक आहे बाबा, आपल्याला या जन्मात नाही त्या जन्मात शक्य शक्य नाही कळलं. हा हम्म. चंडूल गोरी डाव मांडलो,
चंडूल गोरी डाव मांडलो. चंडूल गोरी डाव मांडलो.
पहिल्याच फटक्यात डोहात उडालो. हा
पहिल्याच फटक्यात डोहात उडालो. पहिल्याच फटक्यात डोहात उडालो.
अरे पेंगड्या
गेलो तुमच्या वांगडा.
गेलो
अरे पेंगड्या माझो करसनो खै रवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खै रवलो गेलो तुमच्या वांगडा.
हम्म. तो बघ माई कालिया उभो कपाळावर. तो नाचत फणा करून तो वरती आला, कृष्ण नाचत आला वर. त्याबरोबर पेंड्या खुश झाला आणि माझ्यावर आता गंधांतर चढलं. आणि तो म्हणतोय माई यशोदेला काय म्हणतोय, तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर,
तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर, तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर,
तो तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर,
तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर, तो बघ माई कालियाच्या उभो कपाळावर.
थया थया नाच करीत इलो पाण्यावर,
थया थया नाच करी इलो पाण्यावर, थया थया नाच करी इलो पाण्यावर.
अरे पेंगड्या माझो
करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा, अरे पेंगड्या माझो करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा, अरे पेंगड्या माझो करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा.
आता वरती आला ना, यशोदा शांत झाली. हा, आणि मग गोकुळात आनंद मावना सो झालो,
गोकुळात आनंद मावना सो झालो, गोकुळात आनंद मावना सो झालो.
पद ग रे धा नि ध प म ग रे रे ग प प ध प म ग रे म ग रे धा नि धा नि ध प ग ग रे म म ग प प म ध प प ग रे ग धा नि धा ग रे ग धा रे धा ध नि धा ध नि धा रे धा ध नि धा. तो बघ माई उभो कपाळावर. हा सॉरी, गोकुळात आनंद मावना सो झालो,
गोकुळात आनंद मावना सो झालो, गोकुळात आनंद मावना सो झालो,
गोकुळात आनंद मावना सो झालो,
गोकुळात आनंद मावना सो झालो, गोकुळात आनंद मावना सो झालो.
गोपीनाथ गाता ह्यो कोकणातलो, गोपीनाथ गाता ह्यो कोकणातलो,
गोपीनाथ गाता ह्यो कोकणातलो, गोपीनाथ गाता ह्यो कोकणातलो,
गोपीनाथ गाता ह्यो कोकणातलो. अरे पेंगड्या
माझो करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा, अरे पेंगड्या माझो करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा, अरे पेंगड्या माझो करसनो खैरवलो गेलो तुमच्या वांगडा.
हे माई काय सांगाव तुका त्या कालियाच्या डोहा गेलो ठेवून या गोंगडा. माई काय सांगाव तुका त्या कालियाच्या डोहा गेलो ठेवून या गोंगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुमच्या वांगडा. अरे पेंगड्या माझो करसनो खय रवलो गेलो तुमच्या वांगडा.